नमस्कार शेतकरी मित्रांनो, संभाजीनगरचा शेतकरी या पेजवरती मी तुमचं सहर्ष स्वागत करतो. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता हा जो गहू याला तणनाशक मारल्यानंतर थोडासा झटका बसलेला आहे आणि हा जो गहू हा पिवळा पडलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, यामध्ये आपल्याला एक फवारणी करायची. त्यामध्ये शेतकरी मित्रांनो, मावा असो किंवा बुरशीजन्य रोग असो यांच्या नियंत्रणासाठी आपल्याला ही फवारणी करायची. त्यामध्ये आपण माव्याच्या नियंत्रणासाठी एक कीटकनाशक वापरणार आहोत. त्यामध्ये तुम्ही प्रोपेक्स सुपर असो किंवा हमला असो किंवा रोगर असो यांसारख्या कीटकनाशकाचा वापर करू शकता किंवा कराटेचा पण आपण वापर करू शकता. याचे प्रमाण आपल्याला पंचवीस ते तीस मिली प्रति वीस लिटर पाण्यासाठी घ्यायचे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, यामध्ये आपल्याला बुरशीजन्य रोगाच्या नियंत्रणासाठी एक बुरशीनाशक वापरायचं आहे. त्यामध्ये आपण साप असो किंवा एम पंचेचाळीस असो यांसारख्या बुरशीनाशकाचा वापर करू शकता. त्याचे प्रमाण पंचवीस ते तीस ग्रॅम घेऊ शकता. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, गहू पिकाची फुटव्यांची वाढ व्हावी किंवा गहू गहू पिकाची वाढ जी निरोगी व्हावी, गहू पीक हा काळोख यावी, त्यासाठी आपल्याला एका टॉनिकचा वापर करायचा आहे. त्यामध्ये आपण जिब्रेलिक ॲसिडचा वापर करू शकता. याचे प्रमाण पन्नास मिली घ्यायचे. त्यानंतर यासोबत आपल्याला बारा एकशे झिरो या विद्राव्य खताचा वापर करायचा आहे. याचे प्रमाण शंभर ग्रॅम प्रति लिटर पाण्यासाठी घेणार आहोत. आणि यासोबत आपल्याला शेतकरी मित्रांनो स्टिकर अवश्य घ्यायचे, पाच एम एल त्याचा आपण वापर करणार आहोत. आणि ही फवारणी आपल्याला तणनाशकाची फवारणी केल्यानंतर सात ते आठ दिवसांनी करायची. धन्यवाद.